तर चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस पडणार असा.
हो का? चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो, लय काय मोठा नाही असा, नुकसानीचा नाही पडणार, काही नाही.
हो का? मग हो का?
आता सोयाबीन आता पुन्हा सातच्या नंतर निघून जाणार आहे.
हो
सातला बऱ्याच भागातून निघून जाईल.
हो
दहाला महाराष्ट्रातून जवळपास अर्ध्या भागातून निघून जाईल आणि पंधराला सगळ्या महाराष्ट्रातूनच निघून जाईल.
हो का? म्हणजे पंधरा नंतर मग कुठंच पाऊस राहण्याची शक्यता नाही.
नाही.
हो का? मग आला समोर तर फक्त अवकाळी पाऊस राहणार.
हो, नंतर एखादा एखादा कमी दाबाचा पट्टा तयार होईल, मग ते आला तर येईल, नसं नाही येणार मग.
हो हो का? तर मग सर आता हे तीन चार पाच सहा आणि सात तारखेपर्यंत मग कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे?
हे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक कुठंतरी.
हो का? जिल्हे सांगा ना सर शेतकऱ्यांना.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, परतवाडा, चांदूर बाजार, दर्यापूर,
हां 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 हो हां
अकोट, शेगाव, मेहकर,
हां हां हां
इकडे सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये समजा.
हो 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 समजा या पट्ट्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे, तुरळक भागात.
हो.
हो, तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा. म्हणजे असा जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडणारच नाही आता.
नाही नाही,
हो, पडला तर एका एका दुसऱ्या ठिकाणी.
हे हे आता हे सांगितलं इकडंच पाऊस आहे आणि मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मग कुठंतरी एखाद्या समजा शंभर गावातून मग दहा गावात पडेल समजा असं.
हो हां हां हो. आणि सर विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये पडणार आहे, हे सांगितले ना विदर्भातले, तिकडे पडणार आहे म्हणजे काही काही भागात
हो का? मग सर आता थंडी कशी राहणार समजा यावर्षी?
जास्त राहणार आहे.
जास्त राहणार का? आता किती तारखेपासून सुरुवात होईल समजा थंडीची मग?
थंडी दोन नोव्हेंबरला चांगली कडाक्याची राहणार आहे, आपण अगोदरच सांगितलं.
हो, दोन नोव्हेंबर सांगितले होते तुम्ही यापूर्वी.
हो
समजा मग दोन नोव्हेंबरपासून चांगली थंडी पडणार.
हो
आणि समजा वी आपलं वीस ते तीस तारखेच्या आत हरभरा पेरणी व गहू पेरणी करायला काही हरकत नाही.
हो, म्हणजे आता पेरायलाच पाहिजे.
हां हां
रान नीट झाली का तर शेतकऱ्यांना आपण आपली तयारी करायची. आता सोयाबीन काढणार लगेच पेरणीची तयारी करायची, कोणाची वाट बघायची नाही, काही नाही.
हो, बरोबर आहे सर. हो हो हो
कारण की पाऊस आता परत काही मोठा पडणार नाही, काही नाही, त्याच्यामुळे पेरणीची तयारी करायला हरकत नाही.
हां हो, बरोबर आहे सर.
नसता काय होते पुन्हा ना राणा हडकले ना, पुन्हा ते उगवत नाही, हे होत नाही, मग कळी काटायचं निघत नाही, त्याच्यामुळं सोयाबीन निघायला आपण आपलं पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हो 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 बरोबर आहे सर. सर आता शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट येत होते की पुढे काय कंडिशन राहणार, म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे यंदा बा मग गारपिटीची वगैरे शक्यता राहील का पुढे?
सध्या नाही, फक्त ते दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च येत असतं, ते एक लिहून ठेवायचं.
हो का? समजा आली तर त्यावेळेस येणार, नाही का तर येणारच नाही.
ते तर येतेच, ती तर येतेच महाराष्ट्रात दरवर्षी असते.
हो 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 बरोबर आहे.
मग सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून?
शेतकऱ्याला म्हणा आता सोयाबीन काढायचे, आता ऊनही चांगलं, दुपारपर्यंत काढायचं, तीन चार वाजेपर्यंत लगेच एक दोन घंट्यात ती उचलायची, ढिगल मारायचा.
हो.
या दोन चार दिवस जरा थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणून ते झाकून ठेवायचं, सुरू करा म्हणा सोयाबीन काढायला.
हां हां. हो. हो.
हे असा काही अतिवृष्टी होणार नाही, मुसळधार तसा काही एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, काही नाही.
हां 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 हां. हो, बरोबर आहे सर. समजा आता सोयाबीन करायला काही हरकत नाही आता एक दोन तीन दिवस समजा.
हां, सुरू करायला पाहिजे, बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं सुरू. आणि शेतकरी का काढायला तर लगेच दुपारपर्यंत ऊन भेटलं, वाळलं तर एरी सोयाबीन लगेच उचलायला, झाकून ठेवायला, ही सगळ्यात सोपी पद्धत.
हो सर, हे हां. हो. बरोबर आहे सर. हो. आता सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन चार दिवस उघडीप भेटणार आणि तीन तारखेपासून पावसाची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलेले आहे आणि घरीसुद्धा आणलेले आहे.
हो, निघालं ना बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन,
हो, बरेच शेतकऱ्यांचे निघालेले आहे सोयाबीन आता, पण काही शेतकरी राहिलेले आहे म्हणजे ज्यांचे हिरवे आहे तर ते थोडीशी थांबण्याच्या तयारीत आहे.
सगळ्यांच्या सोयाबीन सुखरूप निघणार आहेत, कोणाचीच नाही.
हो का सर? मग बारा बारा तारखेला काही हां हां बोला ना सर.
शेतकऱ्यासाठी सर्व सर्व आनंदाची बातमी. हॅलो, सगळ्यांच्या सुखरूप सोयाबीन निघणार आहेत, पाऊस काय लय येणार नाही आणि शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायला परेशान करणार नाही. जे उरलेलं सोयाबीन आहे थोडंफार वाचलेलं ते निघणार आहे समजा.
हो हो. हो. बरोबर आहे सर, शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला. शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणी नाही ना, त्याच्यामुळे आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला सर.
आणखीन एकदा सांगतो कसा कसा पाऊस राहणार आहे.
हो हो सांगा सर.
फक्त आता हे चार पाच सहाच्या दरम्यान काय होईल, विदर्भात तुरळक तुरळक भागातच पाऊस सुरू राहणार आहे, लय काय मोठा पडणार नाही, काही नाही.
हो हो. हां हां हां. हां.
फक्त चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागातच ते पाऊस चालू राहील.
हां हां.
आणि त्याच्यानंतर तिकडला देखील ना सात तारखेला ते पण पाऊस निघून जाईल.
सात तारखेला पाऊस निघून जाईल.
राहिला नांदेड, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, तर ह्या पट्ट्यातला पाऊस काय होईल सहा तारखेपर्यंत तुरळक भागात पडत जाईल.
हं, हं. हो. हो.
म्हणजे लय काही सर्वदूर पडणार नाही, कुठंतरी पडेल, जिथं पडला तिथंच पडेल, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही.
हां हां हां. हो का? हां हां.
त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि संभाजीनगर इकडं देखील काय होणार आहे पाच आणि सहा तारखेला समजा सात तारखेला तर तुरळक कुठंतरी पडेल, एक लय काही मोठं पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही.
हो. हो. हां हां हां. हां.
सात तारखेला हे पण पाऊस निघून जाईल.
हां हां.
त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडं देखील काय होईल या पाच सहा सातपर्यंत तुरळक भागातच कुठंतरी शंभर गावातून दोन चार गावात, कुठं दहा वीस गावात पडेल, लय काय जास्त पडणार नाही.
हो. हां. हां हां हां.
आणि सात तारखेला ते देखील कमी होईल.
हां.
दहा तारखेला जवळपास सत्तर टक्के महाराष्ट्रातून पाऊस निघेल
हो, समजा मग पाऊस माघार घेणार आता.
दहा ऑक्टोबरला. आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र
हां.
संपूर्ण भारतातून
शंभर टक्के म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा कुठंच दिसणार नाही, थंडी दिसेल अशी चांगली अशी थंडी जाणवायला सुरुवात होईल.
हो का?
फक्त चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस पडणार असा.
हो का? चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो, लय काय मोठा नाही असा नुकसानीचा नाही पडणार काही नाही.
हो का? मग हो का?
आता सोयाबीन आता पुन्हा सातच्या नंतर निघून जाणार आहे.
हो
सातला बऱ्याच भागातून निघून जाईल.
हो
दहाला महाराष्ट्रातून जवळपास अर्ध्या भागातून निघून जाईल आणि पंधराला सगळ्या महाराष्ट्रातूनच निघून जाईल.
हो का? म्हणजे पंधरा नंतर मग कुठंच पाऊस राहण्याची शक्यता नाही.
नाही.
हो का? मग आला समोर तर फक्त अवकाळी पाऊस राहणार.
हो, नंतर एखादा एखादा कमी दाबाचा पट्टा तयार होईल, मग ते आला तर येईल, नसं नाही येणार मग.
हो हो का? तर मग सर आता हे तीन चार पाच सहा आणि सात तारखेपर्यंत मग कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे?
हे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक कुठंतरी.
हो का? जिल्हे सांगा ना सर शेतकऱ्यांना.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, परतवाडा, चंदूर बाजार, दर्यापूर,
हां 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 हो हां
अकोट, शेगाव, मेहकर,
हां हां हां
इकडे सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये समजा.
हो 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 समजा या पट्ट्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे तुरळक भागात.
हो.
हो, तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा, म्हणजे असा जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडणारच नाही आता.
नाही नाही,
हो, पडला तर एका एका दुसऱ्या ठिकाणी.
हे हे आता हे सांगितलं इकडंच पाऊस आहे आणि मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मग कुठंतरी एखाद्या समजा शंभर गावातून मग दहा गावात पडेल समजा असं.
हो हां हां. हो. आणि सर विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये पडणार आहे, हे सांगितले ना विदर्भातले, तिकडे पडणार आहे म्हणजे काही काही भागात
हो का? मग सर आता थंडी कशी राहणार समजा यावर्षी?
जास्त राहणार आहे.
जास्त राहणार का? आता किती तारखेपासून सुरुवात होईल समजा थंडीची मग?
थंडी दोन नोव्हेंबरला चांगली कडाक्याची राहणार आहे, आपण अगोदरच सांगितलं.
हो, दोन नोव्हेंबर सांगितले होते तुम्ही यापूर्वी.
हो
समजा मग दोन नोव्हेंबरपासून चांगली थंडी पडणार.
हो
आणि समजा वी आपलं वीस ते तीस तारखेच्या आत हरभरा पेरणी व गहू पेरणी करायला काही हरकत नाही.
हो, म्हणजे आता पेरायलाच पाहिजे.
हां हां.
रान नीट झाली का तर शेतकऱ्यांना आपण आपली तयारी करायची. आता सोयाबीन काढणार लगेच पेरणीची तयारी करायची, कोणाची वाट बघायची नाही, काही नाही.
हो बरोबर आहे सर. हो हो हो.
कारण की पाऊस आता परत काही मोठा पडणार नाही, काही नाही, त्याच्यामुळे पेरणीची तयारी करायला हरकत नाही.
हां. हो बरोबर आहे सर.
नसता काय होते पुन्हा ना राणा हडकले ना, पुन्हा ते उगवत नाही, हे होत नाही, मग कळी काटायचं निघत नाही, त्याच्यामुळं सोयाबीन निघायला आपण आपलं पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हं. हो. हो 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 बरोबर आहे सर. सर आता शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट येत होते की पुढे काय कंडिशन राहणार, म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे यंदा बा मग गारपिटीची वगैरे शक्यता राहील का पुढे?
सध्या नाही, फक्त ते दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च येत असतं, ते एक लिहून ठेवायचं.
हो का? समजा आली तर त्यावेळेस येणार, नाही का तर येणारच नाही.
ते तर येतेच, ती तर येतेच महाराष्ट्रात दरवर्षी असते.
हो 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 बरोबर आहे. मग सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून?
शेतकऱ्याला म्हणा आता सोयाबीन काढायचे, आता ऊनही चांगलं, दुपारपर्यंत काढायचं, तीन चार वाजेपर्यंत लगेच एक दोन घंट्यात ती उचलायची, ढिगल मारायचा.
हो.
त्या दोन चार दिवस जरा थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणून ते झाकून ठेवायचं, सुरू करा म्हणा सोयाबीन काढायला.
हां हां. हो. हो.
हे असा काही अतिवृष्टी होणार नाही, मुसळधार तसा काही एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, काही नाही.
हां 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 हां. हो, बरोबर आहे सर. समजा आता सोयाबीन करायला काही हरकत नाही आता एक दोन तीन दिवस समजा.
हां, सुरू करायला पाहिजे, बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं सुरू. आणि शेतकरी का काढायला तर लगेच दुपारपर्यंत ऊन भेटलं, वाळलं तर एरी सोयाबीन लगेच उचलायला, झाकून ठेवायला, ही सगळ्यात सोपी पद्धत.
हो सर, हे हां. हो. बरोबर आहे सर. हो. आता सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन चार दिवस उघडीप भेटणार आणि तीन तारखेपासून पावसाची शक्यता आहे, तर शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलेले आहे आणि घरीसुद्धा आणलेले आहे.
हो, निघालं ना बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन,
हो, बरेच शेतकऱ्यांचे निघालेले आहे सोयाबीन आता, पण काही शेतकरी राहिलेले आहे म्हणजे ज्यांचे हिरवे आहेत तर ते थोडीशी थांबण्याच्या तयारीत आहे.
सगळ्यांच्या सोयाबीन सुखरूप निघणार आहेत, कोणाचीच नाही.
हो का सर? मग बारा बारा तारखेला काही हां हां बोला ना सर.
शेतकऱ्यासाठी सर्व सर्व आनंदाची बातमी. हॅलो, सगळ्यांच्या सुखरूप सोयाबीन निघणार आहेत, पाऊस काय लय येणार नाही आणि शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायला परेशान करणार नाही. जे उरलेलं सोयाबीन आहे थोडंफार वाचलेलं ते निघणार आहे समजा.
हो हो. हो. बरोबर आहे सर, शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला. शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणी नाही ना, त्याच्यामुळे आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला सर.
आणखीन एकदा सांगतो कसा कसा पाऊस राहणार आहे.
हो हो सांगा सर.
फक्त आता हे चार पाच सहाच्या दरम्यान काय होईल, विदर्भात तुरळक तुरळक भागातच पाऊस सुरू राहणार आहे, लय काय मोठा पडणार नाही, काही नाही.
हो हो. हां हां हां. हां.
फक्त चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागातच ते पाऊस चालू राहील.
हां हां.
आणि त्याच्यानंतर तिकडला देखील ना सात तारखेला ते पण पाऊस निघून जाईल.
सात तारखेला पाऊस निघून जाईल.
राहिला नांदेड, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, तर ह्या पट्ट्यातला पाऊस काय होईल सहा तारखेपर्यंत तुरळक भागात पडत जाईल.
हं, हं. हो. हो.
म्हणजे लय काही सर्वदूर पडणार नाही, कुठंतरी पडेल, जिथं पडला तिथंच पडेल, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही.
हां हां हां. हो का? हां हां.
त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि संभाजीनगर इकडं देखील काय होणार आहे पाच आणि सहा तारखेला समजा सात तारखेला तर तुरळक कुठंतरी पडेल, एक लय काही मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही.
हो. हो. हां हां हां. हां.
सात तारखेला हे पण पाऊस निघून जाईल.
हां हां.
त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडे देखील काय होईल, या पाच सहा सात पर्यंत तुरळक भागातच कुठेतरी शंभर गावातून दोन चार गावात, कुठं दहा वीस गावात पडेल, लय काय जास्त पडणार नाही.
हो. हां. हां हां हां.
आणि सात तारखेला ती देखील कमी होईल.
हां.
दहा तारखेला जवळपास सत्तर टक्के महाराष्ट्रातून पाऊस निघेल
हो, समजा मग पाऊस माघार घेणार आता.
दहा ऑक्टोबरला.
हां.
आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र
संपूर्ण भारतातून.
शंभर टक्के म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा कुठंच दिसणार नाही, थंडी दिसेल अशी चांगली अशी थंडी जाणवायला सुरुवात होईल अशी.
हो का? हां हां हां.
फक्त चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस पडणार असा.
हो का? चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो, लय काय मोठा नाही असा, नुकसानीचा नाही पडणार काही नाही.
हो का? मग हो का?
आता सोयाबीन आता पुन्हा सातच्या नंतर निघून जाणार आहे.
हो.
सातला बऱ्याच भागातून निघून जाईल.
हो.
दहाला महाराष्ट्रातून जवळपास अर्ध्या भागातून निघून जाईल आणि पंधराला सगळ्या महाराष्ट्रातूनच निघून जाईल.
हो का? म्हणजे पंधरा नंतर मग कुठंच पाऊस राहण्याची शक्यता नाही.
नाही,
हो का? मग आला समोर तर फक्त अवकाळी पाऊस राहणार.
हो, नंतर एखादा एखादा कमी दाबाचा पट्टा तयार होईल, मग ते आला तर येईल, नसं नाही येणार मग.
हो. हो का? तर मग सर आता हे तीन चार पाच सहा आणि सात तारखेपर्यंत मग कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे?
हे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक कुठंतरी.
हो का? जिल्हे सांगा ना सर शेतकऱ्यांना.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, परतवाडा, चंदूर बाजार, दर्यापूर,
हां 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 हां. हो. हां
अकोट, शेगाव, मेहकर,
हां हां हां.
इकडे सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये समजा.
हो हो हो. समजा या पट्ट्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे, तुरळक भागात.
हो,
हो, तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा. म्हणजे असा जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडणारच नाही आता.
नाही नाही,
हो, पडला तर एका एका दुसऱ्या ठिकाणी.
हे हे आता हे सांगितलं इकडंच पाऊस आहे.
हो.
आणि मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मग कुठंतरी एखाद्या समजा शंभर गावातून मग दहा गावात पडेल समजा असं.
हां हां. हो. आणि सर विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये पडणार आहे, हे सांगितले ना विदर्भातले, तिकडे पडणार आहे म्हणजे काही काही भागात
हो का? मग सर आता थंडी कशी राहणार समजा यावर्षी?
जास्त राहणार आहे.
जास्त राहणार का? आता किती तारखेपासून सुरुवात होईल समजा थंडीची मग?
थंडी दोन नोव्हेंबरला चांगली कडाक्याची राहणार आहे, आपण अगोदरच सांगितलं.
हो, दोन नोव्हेंबर सांगितले होते तुम्ही यापूर्वी.
हो
समजा मग दोन नोव्हेंबरपासून चांगली थंडी पडणार.
हो
आणि समजा वी आपलं वीस ते तीस तारखेच्या आत हरभरा पेरणी व गहू पेरणी करायला काही हरकत नाही.
हो, म्हणजे आता पेरायलाच पाहिजे.
हां हां.
रान नीट झाली का तर शेतकऱ्यांना आपण आपली तयारी करायची. आता सोयाबीन काढणार लगेच पेरणीची तयारी करायची, कोणाची वाट बघायची नाही, काही नाही.
हो, बरोबर आहे सर. हो हो हो.
कारण की पाऊस आता परत काही मोठा पडणार नाही, काही नाही, त्याच्यामुळे पेरणीची तयारी करायला हरकत नाही.
हां. हो, बरोबर आहे सर.
नसा काय होते पुन्हा ना राणा हडकले ना, पुन्हा ते उगवत नाही, हे होत नाही, मग कळी काटाचं निघत नाही, त्याच्यामुळं सोयाबीन निघायला आपण आपलं पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हं. हो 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 बरोबर आहे सर. सर आता शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट येत होते की पुढे काय कंडिशन राहणार, म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे यंदा बा मग गारपिटीची वगैरे शक्यता राहील का पुढे?
सध्या नाही, फक्त ते दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च येत असतं, ते एक लिहून ठेवायचं.
हो का? समजा आली तर त्यावेळेस येणार नाही का तर येणारच नाही.
ते तर येतेच, ती तर येतेच महाराष्ट्रात दरवर्षी असते.
हो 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 बरोबर आहे. मग सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून?
शेतकऱ्याला म्हणा आता सोयाबीन काढायचे, आता ऊनही चांगलं, दुपारपर्यंत काढायचं, तीन चार वाजेपर्यंत लगेच एक दोन घंट्यात ती उचलायची, ढिगल मारायचा.
हो.
या दोन चार दिवस जरा थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणून ते झाकून ठेवायचं, सुरू करा म्हणा सोयाबीन काढायला.
हां हां. हो. हो.
हे असा काही अतिवृष्टी होणार नाही, मुसळधार तसा काही एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, काही नाही.
हां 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 हां. हो बरोबर आहे सर. समजा आता सोयाबीन करायला काही हरकत नाही आता एक दोन तीन दिवस समजा.
हां, सुरू करायला पाहिजे, बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं सुरू. आणि शेतकरी का काढायला तर लगेच दुपारपर्यंत ऊन भेटलं, वाळलं तर एरी सोयाबीन लगेच उचलायले, झाकून ठेवायले, ही सगळ्यात सोपी पद्धत.
हो सर हे हां. हो. बरोबर आहे सर. हो. आता सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन चार दिवस उघडीप भेटणार आणि तीन तारखेपासून पावसाची शक्यता आहे, तर शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलेले आहे आणि घरी सुद्धा आणलेले आहे.
हो, निघालं ना बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन,
हो बरेच शेतकऱ्यांचे निघालेले आहे सोयाबीन आता, पण काही शेतकरी राहिलेले आहे म्हणजे ज्यांचे हिरवे आहेत तर ते थोडीशी थांबण्याच्या तयारीत आहे.
सगळ्यांच्या सोयाबीन सुखरूप निघणार आहेत, कोणाचीच नाही.
हो का सर? मग बारा बारा तारखेला काही हां हां बोला ना सर.
शेतकऱ्यासाठी सर्व सर्व आनंदाची बातमी. हॅलो, सगळ्यांच्या सुखरूप सोयाबीन निघणार आहेत, पाऊस काय लय येणार नाही आणि शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायला परेशान करणार नाही. जे उरलेलं सोयाबीन आहे थोडंफार वाचलेलं ते निघणार आहे समजा.
हो हो. हो. बरोबर आहे सर. शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला. शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणी नाही ना, त्याच्यामुळे आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला सर.
आणखीन एकदा सांगतो कसा कसा पाऊस राहणार आहे.
हो हो सांगा सर.
फक्त आता हे चार पाच सहाच्या दरम्यान काय होईल, विदर्भात तुरळक तुरळक भागातच पाऊस सुरू राहणार आहे, लय काय मोठा पडणार नाही, काही नाही.
हो हो. हां हां हां. हां.
फक्त चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागातच ते पाऊस चालू राहील.
हां हां.
आणि त्याच्यानंतर तिकडला देखील ना सात तारखेला ते पण पाऊस निघून जाईल.
सात तारखेला पाऊस निघून जाईल.
राहिला नांदेड, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, तर ह्या पट्ट्यातला पाऊस काय होईल सहा तारखेपर्यंत तुरळक भागात पडत जाईल.
हं, हं. हो. हो.
म्हणजे लई काही सर्वदूर पडणार नाही, कुठंतरी पडेल, जिथं पडला तिथंच पडेल, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही.
हां हां हां. हो का? हां हां.
त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि संभाजीनगर इकडं देखील काय होणार आहे, पाच आणि सहा तारखेला समजा सात तारखेला तर तुरळक कुठेतरी पडेल, एक लय काही मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही.
हो. हो. हां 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 हां
सात तारखेला हे पण पाऊस निघून जाईल.
हां हां
त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडं देखील काय होईल, या पाच सहा सात पर्यंत तुरळक भागातच कुठेतरी शंभर गावातून दोन चार गावात, कुठं दहा वीस गावात पडेल, लय काय जास्त पडणार नाही.
हो. हां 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 हां
सात तारखेला ती देखील कमी होईल.
हां
दहा तारखेला जवळपास सत्तर टक्के महाराष्ट्रातून पाऊस निघेल
हो, समजा मग पाऊस माघार घेणार आता हां,
दहा ऑक्टोबरला. आणि पंधरा ऑक्टोबरला मात्र
संपूर्ण भारतातून
शंभर टक्के म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा कुठंच दिसणार नाही, थंडी दिसेल अशी चांगली अशी थंडी जाणवायला सुरुवात होईल अशी.
हो का? हां हां हां
फक्त चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस पडणार असा.
हो का? चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हो, लय काय मोठा नाही असा नुकसानीचा नाही पडणार, काही नाही.
हो का? मग हो का?
आता सोयाबीन आता पुन्हा सातच्या नंतर निघून जाणार आहे, सातला बऱ्याच भागातून निघून जाईल, दहाला महाराष्ट्रातून जवळपास अर्ध्या भागातून निघून जाईल आणि पंधराला सगळ्या महाराष्ट्रातूनच निघून जाईल.
हो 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 का? म्हणजे पंधरा नंतर मग कुठंच पाऊस राहण्याची शक्यता नाही.
नाही.
हो का? मग आला समोर तर फक्त अवकाळी पाऊस राहणार.
हो, नंतर एखादा एखादा कमी दाबाचा पट्टा तयार होईल, मग ते आला तर येईल, नसं नाही येणार मग.
हो हो का? तर मग सर आता हे तीन चार पाच सहा आणि सात तारखेपर्यंत मग कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे?
हे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक कुठंतरी.
हो का? जिल्हे सांगा ना सर शेतकऱ्यांना.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, परतवाडा, चंदूर बाजार, दर्यापूर,
हां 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 हो हां
अकोट, शेगाव, मेहकर,
हां हां हां
इकडे सिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये समजा.
हो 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 समजा या पट्ट्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे तुरळक भागात.
हो.
हो, तुरळक पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा, म्हणजे असा जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडणारच नाही आता.
नाही नाही,
हो, पडला तर एका एका दुसऱ्या ठिकाणी.
हे हे आता हे सांगितलं इकडंच पाऊस आहे आणि मग मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मग कुठंतरी एखाद्या समजा शंभर गावातून मग दहा गावात पडेल समजा असं.
हो हां हां हो. आणि सर विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये पडणार आहे, हे जे सांगितले ना विदर्भातले, तिकडे पडणार आहे म्हणजे काही काही भागात
हो का? मग सर आता थंडी कशी राहणार समजा यावर्षी?
जास्त राहणार आहे.
जास्त राहणार का? आता किती तारखेपासून सुरुवात होईल समजा थंडीची मग?
थंडी दोन नोव्हेंबरला चांगली कडाक्याची राहणार आहे, आपण अगोदरच सांगितलं.
हो, दोन नोव्हेंबर सांगितले होते तुम्ही यापूर्वी.
हो
समजा मग दोन नोव्हेंबरपासून चांगली थंडी पडणार.
हो
आणि समजा वी आपलं वीस ते तीस तारखेच्या आत हरभरा पेरणी व गहू पेरणी करायला काही हरकत नाही.
हो, म्हणजे आता पेरायलाच पाहिजे.
हां हां.
रान नीट झाली का तर शेतकऱ्यांना आपण आपली तयारी करायची. आता सोयाबीन काढणार लगेच पेरणीची तयारी करायची, कोणाची वाट बघायची नाही, काही नाही.
हो, बरोबर आहे सर. हो हो हो.
कारण की पाऊस आता परत काही मोठा पडणार नाही, काही नाही, त्याच्यामुळे पेरणीची तयारी करायला हरकत नाही.
हां. हो, बरोबर आहे सर.
नसता काय होते पुन्हा ना राणा हडकले ना, पुन्हा ते उगवत नाही, हे होत नाही, मग कळी काटाचं निघत नाही, त्याच्यामुळं सोयाबीन निघायला आपण आपलं पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हं. हो. हो हो हो, बरोबर आहे सर. सर आता शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट येत होते की पुढे काय कंडिशन राहणार, म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे यंदा बा मग गारपिटीची वगैरे शक्यता राहील का पुढे?
सध्या नाही, फक्त ते दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च येत असतं, ते एक लिहून ठेवायचं.
हो का? समजा आली तर त्यावेळेस येणार, नाही का तर येणारच नाही.
ते तर येतेच, ती तर येतेच महाराष्ट्रात दरवर्षी असते.
हो हो हो, बरोबर आहे. मग सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून?
ते शेतकऱ्याला म्हणा आता सोयाबीन काढायचे, आता ऊनही चांगलं, दुपारपर्यंत काढायचं, तीन चार वाजेपर्यंत लगेच एक दोन घंट्यात ती उचलायची, ढिगल मारायचा.
हो.
त्या दोन चार दिवस जरा थोडं पावसाचं वातावरण आहे म्हणून ते झाकून ठेवायचं, सुरू करा म्हणा सोयाबीन काढायला.
हां हां. हो. हो.
हे असा काही अतिवृष्टी होणार नाही, मुसळधार तसा काही एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, काही नाही.
हां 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 हां. हो, बरोबर आहे सर. समजा आता सोयाबीन करायला काही हरकत नाही आता एक दोन तीन दिवस समजा.
हां, सुरू करायला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांनी केलं सुरू. आणि शेतकरी का काढायला तर लगेच दुपारपर्यंत ऊन भेटलं, वाळलं तर एरी सोयाबीन लगेच उचलायला, झाकून ठेवायला, ही सगळ्यात सोपी पद्धत.
हो सर, हे हां. हो. बरोबर आहे सर. हो. आता सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन चार दिवस उघडीप भेटणार आणि तीन तारखेपासून पावसाची शक्यता आहे, तर शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलेले आहे आणि घरी सुद्धा आणलेले आहे.
हो, निघालं ना बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन,
हो, बरेच शेतकऱ्यांचे निघालेले आहे सोयाबीन आता, पण काही शेतकरी राहिलेले आहे म्हणजे ज्यांचे हिरवे आहेत ते थोडीशी थांबण्याच्या तयारीत आहे.
सगळ्यांच्या सोयाबीन सुखरूप निघणार आहेत, कोणाचीच नाही.
हो का सर? मग बारा बारा तारखेला काही हां हां, बोला ना सर.
शेतकऱ्यासाठी सर्व सर्वात आनंदाची बातमी. हॅलो, सगळ्यांच्या सुखरूप सोयाबीन निघणार आहेत, पाऊस काय लय येणार नाही आणि शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायला परेशान करणार नाही. जे उरलेलं सोयाबीन आहे थोडंफार वाचलेलं ते निघणार आहे समजा.
हो हो. हो. बरोबर आहे सर, शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला. शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणी नाही ना, त्याच्यामुळे आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला सर.
आणखीन एकदा सांगतो कसा कसा पाऊस राहणार आहे.
हो हो, सांगा सर.
फक्त आता हे चार पाच सहाच्या दरम्यान काय होईल, विदर्भात तुरळक तुरळक भागातच पाऊस सुरू राहणार आहे, लय काय मोठा पडणार नाही, काही नाही.
हो हो. हां हां हां. हां.
फक्त चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया तिकडल्या भागातच ते पाऊस चालू राहील.
हां हां.
आणि त्याच्यानंतर तिकडला देखील ना सात तारखेला ते पण पाऊस निघून जाईल.
सात तारखेला पाऊस निघून जाईल.
राहिला नांदेड नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती जिल्हा, तर ह्या पट्ट्यातला पाऊस काय होईल सहा तारखेपर्यंत तुरळक भागात पडत जाईल.
हं, हं. हो. हो.
म्हणजे लई काही सर्वदूर पडणार नाही, कुठंतरी पडेल, जिथं पडला तिथंच पडेल, त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही.
हां, हां, हां. हो का? हां, हां.
त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा आणि संभाजीनगर इकडं देखील काय होणार आहे पाच आणि सहा तारखेला समजा सात तारखेला तर तुरळक कुठंतरी पडेल, एक लय काही मोठा पडणार नाही, त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही.
हो. हो. हां, हां, हां. हां.
सात तारखेला इथं हे पण पाऊस निघून जाईल.
हां, हां.
त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडं देखील काय होईल या पाच सहा सात पर्यंत तुरळक भागातच कुठेतरी शंभर गावातून दोन चार गावात, कुठं दहा वीस गावात पडेल, लय काय जास्त पडणार नाही.
हो. हां. हां, हां, हां.